नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे इयत्ता पहिलीच्या इंग्रजी पाठ्यपुस्तकामध्ये. आज आपण युनिट एक पॉईंट सात what can you do, म्हणजे व्हॉट म्हणजे काय, कॅन म्हणजे करू शकता, यू म्हणजे तुम्ही, डू म्हणजे करणे. What can you do म्हणजे तुम्ही काय करू शकता. बघा, आपल्याला बऱ्याचशा गोष्टी माहीत असतात, मग त्यापैकी आजच्या पाठ्यपुस्तकामधील या तासिकेला कोणकोणत्या गोष्टी आहेत ज्या आपण करू शकतो त्या बघूयात. चला सुरू करूयात. Look, listen and repeat. Look म्हणजे बघा, लिसन म्हणजे ऐका आणि रिपीट म्हणजे पुन्हा म्हणा. बघा, आता या ठिकाणी आपल्याला एक गोल चित्र दिलेलं आहे आणि या चित्रात मुलं मुली बऱ्याचशा गोष्टी करत आहेत. ठीक आहे, आता पहा तुम्ही काय करायचं आहे, पहिल्यांदा म्हणायचं आहे I can. म्हणा I can म्हणजे मी करू शकतो. काय करू शकतो? आता वरून सुरू करूत आपण. म्हणा I can swim. म्हणा I can swim. आलं लक्षात? स्विम म्हणजे पोहणे. चला दुसरं बघा, I can play. परत म्हणा I can play म्हणजे आय म्हणजे मी काय करू शकतो, खेळू शकतो. त्यानंतर बघा आय, तुम्ही मागे म्हणायचे माझ्या, can read. परत बघा I can read म्हणजे मी वाचू शकतो. त्यानंतर पहा I can write. म्हणा I can write म्हणजे राईट म्हणजे लिहिणे, मी लिहू शकतो. पुढे बघा I can dance. म्हणा I can dance. त्यानंतर पुढे बघा I can jump. Jump म्हणजे उडी मारणे. मग बघा I can jump म्हणले. चला पुढचं बघा I can walk. Walk म्हणजे काय? चालणे. वॉक म्हणायचं, यलला सायलेंट करायचं. I can walk.
पुढे बघा, वॉक म्हणजे चालणे. I can sing म्हणा, I can sing. Sing म्हणजे गाणे म्हणणे. आलं लक्षात? आता बघा पुढे, आता याच्या खाली पहा, बी काय म्हणते? लिसन अँड स्पीक, ऐका आणि बोला. आता आपल्याला काय करायचं आहे? बोलायचा सराव करायचा आहे. टीचर काय विचारतात बघा, can you sing, तुला गाणं गाता येते का किंवा तुला गाता येते का? बघा, can you sing. Student मुलांनी काय उत्तर द्यायचं? Yes I can sing म्हणा, yes I can sing. त्यानंतर परत टीचर विचारतात बघा, can you, आपण सिंगच घेऊ, can you sing. तर स्टुडंट काय म्हणतो बघा, नो I can't sing, म्हणजे मी गाऊ शकत नाही. आता can you सिंगच्या ऐवजी आपण दुसरं घेऊयात. बघा, can you swim. आता तुम्ही उत्तर द्यायचं आहे. हां, can you swim म्हणा, yes I can swim म्हणा, yes I can swim. त्यानंतर can you play म्हणा, yes I can play म्हणा, yes I can play. त्यानंतर टीचर विचारतात can you read, म्हणजे तुम्हाला वाचता येते का? म्हणा yes I can read, yes I can read. त्यानंतर बघा, can you write, can you write म्हणजे तुम्हाला लिहिता येते का? म्हणा yes I can write, yes I can write. पुढे बघा, can you dance म्हणजे तुम्हाला नाचता येते का? म्हणा yes I can dance, yes I can dance. Can you jump, तुम्हाला उडी मारता येते का? Can you jump म्हणा, yes I can jump म्हणा, yes I can jump. Can you walk, तुम्हाला चालता येते का? द्या उत्तर, yes I can walk, I can walk. Can you sing म्हणा, yes I can sing म्हणा, yes I can sing.
त्यानंतर <clears throat> असंच एक खेळ घ्यायचा आहे बघा आपण वर्गात. सर्वांना दिसायला हे बघा, या ठिकाणी जी मध्यभागी आहे ती आहे क्वीन. क्वीन म्हणजे राणी. आणि राणी काय म्हणते? Do as queen says, म्हणजे क्वीन जसं म्हणाल तसं करा. ठीक आहे. मग क्वीन काय म्हणते बघा, या चित्रापासून सुरू करू. Queen says walk like an elephant. Walk म्हणजे चाला, कोणासारखं चाला? लाईक ॲन एलिफंट म्हणजे हत्तीसारखं चाला. नंतर क्वीन काय म्हणते? Run like a horse, घोड्यासारखे पळा. चला पळा मग, रन लाईक अ हॉर्स. नंतर क्वीन काय म्हणते? Bark like a dog. काय म्हणते? Bark like a dog. बघा, कुत्र्यासारखे भुंका. त्यानंतर क्वीन काय म्हणते? Roar like a lion. Roar म्हणजे काय? गुरगुरणे, डरकाळी फोडणे. Roar like a lion. त्यानंतर क्वीन म्हणते फ्लाय लाईक अ बर्ड. पक्षासारखे उडा. फ्लाय म्हणजे उडणे. Fly like a bird. त्यानंतर queen says cry like a baby. Cry म्हणजे रडणे, बेबी म्हणजे बाळासारखं. त्यानंतर क्वीन काय म्हणते? Hop like a frog. Hop म्हणजे उडी मारा. कोणासारखी? फ्रॉग म्हणजे बेडकासारखी उडी मारा. नंतर queen says walk like an old man. Old man म्हणजे म्हातारे मान म्हातारा माणूस, म्हाताऱ्या माणसासारखं चाला. अशा पद्धतीनं हा खेळ तुम्ही काय करायचा आहे, वर्गात घ्यायचा आहे. आशा आहे तुम्हाला एक पॉईंट सात what can you do हा घटक समजलेला असेल. Thank you.